दुधाला योग्य भाव मिळावा यासाठी चाळीसगाव येथील शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन करत दूध रस्त्यावर ओतून निषेध केला. यावेळी शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली.
जळगाव जिल्हा दूध संघाच्या मीटिंगमध्ये देखील हा प्रश्न मांडला. शासनाचा 34 रुपये निर्धारित केला भाव दिला पाहिजे. लेखी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांनी भाव कमी केला, त्याला विरोध केला, परंतु प्रशासन ऐकायला तयार नाही. संघाने 2-3 रुपये तोशी सहन करावी, 2-3 रुपयाचं शासनाने अनुदान द्यावं आणि शेतकऱ्याला मात्र 34 रुपये भाव द्यावा, ही अत्यंत योग्य अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. त्याला आमचा ठाम पाठिंबा या ठिकाणी आहे. दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, पशुखाद्याचे भाव वाढलेले आहेत, अशा याच्यामध्ये शेतकऱ्यांना भाव मिळालाच पाहिजे, त्यासाठी आंदोलन शेतकरी करतात, त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे.
मी शेतकरी यांच्या व्यथा ऐकतोय आणि फिरतो पण आहे आम्ही सोसायट्यांमध्ये. तर हे पण आम्ही निवेदन दिलं त्यावेळेस शेतकऱ्यांनी नमूद केलं होतं की जो दरवर्षी बोनस दिला जायचा तो बोनस यावर्षी दिला नाही. बोनस दिला नाही तर दिला नाही, दुष्काळ बी आहे, आणखी भाव खसाखस 7 रुपयापर्यंत उतरवून टाकले, म्हणजे 10 रुपयापर्यंत.
10 रुपयापर्यंत उतरवले. चार फॅटला 27 रुपयाचा भाव आहे.
हा,
चार फॅटला 27, 26चा भाव देत आहेत.
म्हणजे शेतकऱ्याचा नफाच मारून टाकला तर शेतकरी जगेल कसा याचा विचार केला पाहिजे.
काहीच राहिलं नाही.
कारण शेतकऱ्याला शेतीमालाशिवाय, शेती उत्पादनाशिवाय दुसरा सोर्स नाही. तर शेतकरी जर जागला तरच आपलं राष्ट्र जागेल, देश जागेल. आणि नुसतं जातीपातीचं राजकारण करून चालणार नाही, तर शेतकरी हिताचं राजकारण करावं लागेल. हे राज्यकर्त्यांना पुन्हा एकदा आवर्जून या चाळीसगावमधून या दूध उत्पादकांच्या वतीने पुन्हा एकदा आवाहन करतो की महाराष्ट्राला जातीपातीच्या राजकारणात अजिबात इंटरेस्ट नाहीये. महाराष्ट्राला पाहिजे सामान्य जनतेचा विकास, शिक्षण पाहिजे, आरोग्य पाहिजे, शेतीमालाला योग्य भाव पाहिजे. कारण या शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणही नाही, यांना आरोग्याच्या सुविधाही नाही. आणि जे उत्पादन बेरोजगार हे लोक आहेत, रोजगार निर्माण करतायत स्वतःचा, आणि त्यांचा स्वतःचा रोजगार सुद्धा अशा पद्धतीने जर सरकार बुडवत असेल तर सरकार सूड घेतंय असा याचा अर्थ होतो, असं चक्क म्हणावं लागेल. आणि म्हणून सरकारने आम्ही तुम्हाला सत्ता दिली म्हणून तुम्ही आम्हाला सेवा दिली पाहिजे, पण तुम्ही चक्क सूड घेतायत हे बरोबर नाही असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. नका करू तंग.
शासनाने या ठिकाणी अनुदान शेतकऱ्यांना दिलं पाहिजे दुधाच्या माध्यमातून. दुष्काळ सदृश परिस्थिती आहे, आणि दुष्काळ असताना चारा टंचाई आहे, चारा छावणीचं सुद्धा या ठिकाणी शासनाने नियोजन केलं पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी शेतकरी हा उभा राहील. हे शासनाने या ठिकाणी आपलं धोरण आखलं पाहिजे. नुसतं जाहिरातबाजी करून चालणार नाही, तर जाहिरातीचा पैसा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या विकासासाठी जर खर्च केला तरच या ठिकाणी शेतकरी तग धरू शकतो, अन्यथा त्या ठिकाणी शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय या ठिकाणी राहत नाही. कारण इकडे पशुधन पालन करायचं, इकडे कुटुंब सावरायचं, परंतु दुधाला भाव नाही, शेतीमालाला भाव नाही. शेतकऱ्यांनी या ठिकाणी काय करावं हा मोठा एक प्रश्न या शेतकऱ्यांसमोर उभा आहे. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.